हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? सर्वप्रथम तर सर्वांना दत्त जयंतीच्या व अन्नपूर्णा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपल्याला अन्नपूर्णा मातेचा जसं दत्ताचा जन्मोत्सव, दत्त जयंती म्हणून दत्ताचा जन्मोत्सव साजरा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला आज अन्नपूर्णा मातेचाही जन्मोत्सव साजरा केला पाहिजे. आणि मी मागे डिटेल व्हिडिओ केलेलाच आहे त्याच्या संदर्भात. तर आपण पूर्णेचा जन्मोत्सव कसा साजरा करायचा तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि मी अशा साध्या पद्धतीनेच अन्नपूर्णा मातेची पूजा करते. नेहमी तर तुम्ही ओट्यावरच करते, पण आज म्हटलं आज अन्नपूर्णेचा जन्मोत्सव आहे, जयंती आहे, तर काहीतरी स्पेशल केलं पाहिजे. मी केल्यापेक्षा माझ्याकडून स्वामींनी ही मातेने करून घेतलेली आहे आणि झालेली सेवा ही तुम्हाच्यापर्यंत मी पोचवत आहे. आणि तुम्हीही अशाच प्रकारे अन्नपूर्णेची पूजा केली असेल असं मला वाटतंय. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि हो, एक गोष्ट तर सांगायचीच राहिली. आज आपला गुरुचरित्र पारायणाचा जो साप्ताहिक पारायण संकल्पयुक्त माझं पारायण चालू होतं, तर आज त्याची सांगता झालेली आहे. म्हणजे सांगता झालेली नाही, म्हणजे आज पारायण वाचून समाप्त झाले आहेत आणि उद्या आपण त्याची सांगता उद्यापन करणार आहोत. म्हणजे गुरु गुरुचरित्र पारायण जे आपण दत्त सप्ताहात करतो ते सात दिवसाचं पारायण आपण आठव्या दिवशी त्याची सांगता म्हणजे उद्यापन करायचं असेल. आता ते उद्यापन माझं उद्या आहे. चला तर मग आज अन्नपूर्णेचा जन्मोत्सव मी कसा साजरा केला ते आता आपण पाहूया. तर पौर्णिम तर पौर्णिमा ही कालच म्हणजे साडेचार नंतर लागलेली आहे आणि आज दोन नंतर पौर्णिमा संपणार आहे. म्हणून तिथीनुसार आज आपण अन्नपूर्णा जयंती ही पंधरा डिसेंबर म्हणजे आजच साजरी करायची आहे. कारण की सूर्याने बघितलेली पौर्णिमा म्हणजे आज सूर्याने पाहिलेली आहे, म्हणून आजचा दिवस आपण पौर्णिमा म्हणून कर धरू शकतो आणि आज आपण अन्नपूर्णा मातेची जयंती साजरी करू शकतो. हा व्हिडिओ आहे तो पंधरा डिसेंबरचा आहे. इथे माझं पारायण झाल्यानंतर मी दत्तबावणी लावलेली होती आणि आज आपण अन्नपूर्णेच्या जन्मोत्सवाचे निमित्त जी पूजा करणार आहोत त्याचीच मी इथे मांडणी करत आहे. मांडणी करताना मी प प्रथम रांगोळीने अष्टकमलदळ काढून घेतलं. त्यानंतर चौरंगावर त्याच्यावर आसन ठेवून मग आता अन्नपूर्णा मातेचं मी अभिषेक करत आहे. पहिल्यांदा तर मी पाण्याने अभिषेक करणार, त्याच्यानंतर मी क दुधाने केलं आणि त्याच्यानंतर मी ही हळद आणि कुंकवाने हे अन्नपूर्णेचं अभिषेक केला.
तर आज मार्गशीर्ष पौर्णिमा असले आल्या कारणाने आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची जन्म जन्म म्हणजे जयंती असल्याकारणाने मी आज असं ठरवलं की आज काहीतरी स्पेशल करावं. दररोज मी दर गुरुवारी मार्गशीर्षात ओट्यावर अन्नपूर्णेची कृतज्ञता व्यक्त करून तिची पूजा करतच असते, परंतु आज म्हटलं तिचा जन्मोत्सव आहे म्हणून मग मी अभिषेक वगैरे घालून आणि वेगळी अशी मांडणी केली. ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघणारच. तर पुराण कथानुसार जेव्हा पृथ्वीवर दुष्काळ किंवा अकाळ पडलं होतं, अन्नधान्याचा तुटवडा निर्माण झालेला, तेव्हा पार्वती मातेने अन्नपूर्णा मातेचं रूप घेऊन अन्नधान्याची म्हणजे भर भरभराट केलेली होती आणि तेव्हापासून पृथ्वीवर अन्नधान्याचा कधीही तुटवडा आला नाही अशी आख्यायिका आहे. आणि अन्नपूर्णा ही माता पार्वतीचंच रूप आहे, म्हणून अन्नपूर्णा मातेचं पूजन करताना शिव शिवाचीही पूजा केली जाते, म्हणजे महादेवांनाही ही पूजलं जातं. आणि त्या दिवसापासून आपल्या पृथ्वीवर अन्नपूर्णा मातेची पूजा के केली जाते आणि प्रत्येक घरात अन्नपूर्णा ही असतेच. आणि प्रत्येक घरात अन्नपूर्णा म्हणजे ती कुलस्त्रीच एक प्रकारची एक अन्नपूर्णा आहे. तर इथे मी अभिषेक करून घेतल्यानंतर गणपतीची स्थापना करून घेतली, महादेवांची स्थापना करून घेतली आणि मी इथे दीप कलशाची स्थापना करत आहे. पहिल्यांदा क कळसामध्ये, छोट्या कळसामध्ये पाणी घेतलं, सुपारी, अक्षता आणि हळद कुंकू टाकलं आणि त्यानंतर एक आंब्याची डहाळी ज्याला पाच पानं असतील अशी टाकली. आता आपल्या त्या कळशाला आपण आसन देऊन त्या दीप कलशाला आपण स्थापन करणार आहोत. तर मी इथे दीप कलश का म्हणते आहे, या कलशावर आपल्याला नारळ न ठेवता एक तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा तुम्ही दिवा लावू शकता. मी इथे तिळाच्या तेलाचा दिवा लावलेला आहे आणि कळशाची स्थापनाही करून घेतलेली आहे. आता पुढे आपण मग गणपतीला गंध, महादेवांना गंध लावून घ्यायचा आणि त्यानंतर वस्त्ररूपी कापसाची वस्त्र तुम्ही गणपतीला आणि महादेवाला आ आणि अन्नपूर्णा मातेला अर्पण करू शकता. अशा प्रकारे मी साधीशीच मांडणी केलेली आहे. आणि इथे महादेवांनाही का स्थान दिलेलं आहे, कारण की महादेव आणि पार्वतीची एकत्र पूजा केली गेली पाहिजे आणि अन्नपूर्णा ही मा पार माता पार्वतीचंच रूप असल्याकारणाने आपण येथे पूजेमध्ये हे शिवाचीही पिंड ठेवावी. आता इथे मी अन्नपूर्णा मातेची ओटी भरून घेतली, तिला फळरूपी नैवेद्य दाखवून घेतलं फळांचं आणि आपल्या घरात जे जे धान्य आहे ते तुम्ही इथे पूजामध्ये ठेवून त्यांची पूजा करू शकता आणि त्यांचा नैवेद्यरूपी मातेला दाखवू शकता. तर त्या इथे मी सात प्रकारचे जे आपल्या स्वयंपाकघरात लागणाऱ्या वस्तू आहेत सात, त्या मी इथे ठेवलेल्या आहेत. याच्यात मूग, चणे, मटकी, डाळ आहे, साखर, गूळ असं मी इथे ठेवलेलं आहे. तुम्ही सात किंवा एकवीस किंवा अकराही म्हणजे ठेवू शकता, असं काही नाही, असं आपल्यावर आहे. आपण कितीही ते धान्य ठेवू शकतो किंवा स्वयंपाकघरातल्या वस्तू ठेवू शकतो. आणि याच वस्तू पूजा झाल्यानंतर आपल्या ज्या ज्या डब्यात आहेत त्या त्या डब्यात ती वस्तू टाकून ते ते आपण आप जेवणात वापरू शकतो. अशा प्रकारे माझी पूजा इथे झालेली आहे, साध्या प्रकारेच अशी. आणि त्याच्यानंतर मी सगळं पूजा झाल्यानंतर रांगोळी काढत आहे. मला काय अशी छान अशी रांगोळी येत नाही, साधीशी मी रांगोळी काढते, जशी येईल तशी. तुम्ही पण अशाच प्रकारे अन्नपूर्णेची पूजा केली का कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी अन्नपूर्णेची पूजा तुम्हाला कशी वाटली हेही नक्की सांगा. आणि ही झालेली सेवा फक्त तुमच्यापर्यंत पोचवावी म्हणून मी आजचा व्हिडिओ केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अन्नपूर्णेची पूजा आपण अन्नपूर्णेविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच करायची असते. बाजूला तुम्हाला दिसत असेल आपल्या गुरुचरित्र पारायणाची मांडणी आहे. आणि अशा प्रकारे पूजा संपन्न झाली आहे. त्याच्यानंतर मग नैवेद्य आणि आरती आपण करून घ्यायची. आणि ही सर्व पूजा करण्यात करत असताना आपण अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं, अन्नपूर्णा मातेचं मंत्र बोलायचं. इथे मी संध्याकाळ झाल्यानंतर उद्या जर उद्या पारायण आहे म्हणून मग स्वामींसाठी दत्त महाराजांसाठी नैवेद्य म्हणून पुरणपोळ्यांचा घाट घातलेला आहे. आणि त्या पुरणपोळ्या आणि बेसनाचे लाडू मी आजच करून घेणार, कारण की उद्या म्हणजे सोळा तारखेला सोमवारी आपलं दत्त सप्ताहाचं पारायण चालू होतं संकल्पयुक्त, त्याचं आपलं उद्यापन आहे. तर इथे मी पुरणपोळ्या अशा करून घेत आहे. आणि सर्वप्रथम तर पहिल्यांदा मी पाच पुरणपोळ्या नैवेद्यासाठी मी छोट्या छोट्या अशा करून घेतल्या, नैवेद्यात ठेवायच्या होत्या म्हणून छोट्याशा अशा केल्या. आणि त्यानंतर बघा या अर्धा किलोमध्ये किती झाल्या माझ्या पुरणपोळ्या. साधारणतः आपल्याला अर्धा किलो चणा डाळीमध्ये एकतीस ते बत्तीस अशा पुरणपोळ्या होतात, माझ्या तरी बत्तीस झाल्या. आणि इथे बेसनाचे लाडू मी केले. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथे संपवते. भेटू पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.